मी राम खाडे, आष्टी विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब. मी गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघात, या जिल्ह्यात सामाजिक विषयावर, भ्रष्टाचाराच्या विरोधात, देवस्थानच्या विरोधात मी काम करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. मी BEED लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात काही महत्त्वाचे गोष्टी जनतेसमोर आणू इच्छित आहे. गेल्या कित्येक दिवसापासून BEED जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी यांची सत्ता आहे. गेल्या दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीने BEED जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलंही धोरण या महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने ठरवलेलं नाही. आमच्या भागामध्ये कांदा उत्पक उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे. कांद्याच्या बाबतीत या सरकारने कधीही धोरण ठरवता आलेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्याची आतोनात नुकसान झालेली आहे. आता BEED जिल्ह्यामध्ये एकच उद्योग चालेल चालू झालेला आहे की जातीपातीचं राजकारण करायचं आणि ओबीसी मराठा असं एक समीकरण या भारतीय जनता पार्टीने, या देवेंद्र फडणवीसने या महाराष्ट्रात घडून आणलंय आणि जातीच्या मुद्द्यावर मतं मिळवायची आणि परत सत्तेत यायचं आणि शेतकऱ्यांना व वंचितांना त्रास देण्याच्या उद्देशाने सरकारच्या माध्यमातून अनेक लोकांना ईडीची भीती, सीबीआयची भीती, दलितावर अत्याचार. आता आष्टी तालुक्यात एका दलित अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला, परंतु त्या संबंधित महिलेंनी तक्रार द्यायला त्या मुलीसोबत गेली तर तिची तक्रार सुद्धा पोलीस घेत नाहीत. असे अनेक प्रकार दलित व दलितावर असेल, गरिबावर असेल, शेतकऱ्यावर असेल, या भाजपच्या सरकारने आतापर्यंत अन्याय केलेला आहे. आणि आता लोकसभेची निवडणूक चालू झाली की जातीपातीचं राजकारण करायचं पाप भारतीय जनता पार्टीचे नेते लोक करत आहेत. या जिल्ह्यामध्ये आता इथून मागं भारतीय जनता पार्टीने लोकांना येड्यात काढायचे धंदे केले, परंतु आता या निवडणुकीत जनता येड्यात निघणार नाही. भारतीय जनता पार्टीचा सपशेल पराभव करण्यासाठी या जिल्ह्यातले शेतकरी वर्ग असेल व नागरिक असतील कामाला लागलेले आहेत.
महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे यांचं नाव चर्चेत होतं, परंतु ज्योती मेटेंना डावलून बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवार दिलेले आहे. कसं पाहता याकडे?
महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या बाबत आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब हे निर्णय घेत असतात, परंतु ज्योतिताई मेटेंना सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी सन्मानाने दोन वेळेस वेळ दिला, त्यांच्याशी चर्चा केली आणि आता उमेदवारी देताना सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी आदरणीय ज्योतिताई मेटेशी सुद्धा चर्चा केली असेल आणि त्यांना चर्चा करूनच हा निर्णय झालेला असेल. त्यामुळं ज्योतिताई सुद्धा मला वाटत नाही आमच्या कुठं विरोधात असणाऱ्या त्या सुद्धा आमच्या सोबतच काम करतात अशी मला अपेक्षा आहे.
जनतेला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आवाहन करणार सुज्ञ मतदार बांधवांना?
मी सुज्ञ मतदार बांधवांना एकच आवाहन करतो की गेले दहा वर्ष झालं या मोदी सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकारचा जो कारभार चाललेला आहे या माध्यमातून लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, कधी कुणाच्या जमिनी कुणाच्या नावावर जात्या, कुणा कधी कुणाचा प्लॉट कुणाच्या नावावर जाईल आणि हे भारतीय जनता पार्टीचे लोक कधी शेतकऱ्याच्या विरोधात काय धोरण घेतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे शेतकरी आतून आत खसल्या गेलेला आहे. आताही आमच्या आपल्या आष्टी बीड जिल्ह्यामध्ये दुष्काळाचा एवढा मोठा फटका आहे, सगळा ड्राय भाग आहे, पाणी लोकांना प्यायला नाही आणि शेतकऱ्याच्या हाताला काम नाही, तरी सुद्धा अनेक केंद्राच्या योजनेचा हे फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी लाभ घेतात आणि सर्वसामान्यपर्यंत कुठल्याही प्रकारचा शासनाचा लाभ पोहोचत नाही. हे सरकार फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आणि लोकांवर दबाव टाकण्यासाठी आहे असं मला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून वाटतं.